नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
अंत्री बुद्रुकच्या दत्तात्रय मोरे कुटुंबियांना आमदार देशमुख यांच्याकडून आर्थिक मदत. शिराळा, Artha Rajya News. अंत्री बुद्रुक, तालुका शिराळा येथील शेतकरी दत्तात्रय मोरे यांच्या जनावरांच्या गोठ्यातील नऊ गायींना विषबाधा झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर दत्तात्रय मोरे कुटुंबियांची आमदार सत्यजित देशमुख यांनी भेट घेऊन विचारपूस केली. यावेळी शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या वतीने मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, तसेच विषबाधा होण्यास कारणीभूत असलेल्यांवर कार्यवाही झाली पाहिजे अशी मागणी आमदार सत्यजित देशमुख यांनी केली. अंत्री बुद्रुक येथील दत्तात्रय मोरे यांच्या कुटुंबियांना शिराळा येथील कैलासवासी Shivajirao Deshmukh rural development research फाउंडेशनच्या वतीने आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी आमदार देशमुख म्हणाले, गरीब कुटुंबातील तरुण दत्तात्रय मोरे या शेतकऱ्याच्या गायींना विषबाधा होऊन नऊ जनावरे दगावणे ही घटना मनाला चटका लावणारी आहे. मोठे संकट मोरे कुटुंबावर आले असून त्यांना मदत करणे गरजेचे आहे. शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत आर्थिक सहाय्य मिळवून देण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांना दिल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य के डी पाटील, शिवाजीराव जाधव, जिल्हा परिषद पशुसंवर्धन अधिकारी कृष्णात माळी, प्रकाश पोळ, सरपंच सुजाता पाटील, सुधाकर जाधव, शंकर पाटील, भगवान पाटील यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, ग्रामस्थ, शेतकरी उपस्थित होते. Artha Rajya News मराठीकरता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.